नमस्कार. कलर्स मराठी वाहिनीवरील एका सुप्रसिद्ध मालिकेतून घरघरात प्रसिद्धीस आलेली एक अभिनेत्री लग्नाआधीच गरोदर झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. मित्रांनो, सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेत लतिकाची भूमिका साकारणारी अभिनेत्री akshaya naik ही लग्नाआधीच गरोदर आहे अशी चर्चा सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरत आहे व यामागचं कारण म्हणजे ही फोटो लतिकाने स्वतः तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केली आहे. मात्र वैयक्तिक आयुष्यात अविवाहित असलेली लतिका ही प्रेग्नंट कशी असा प्रश्न अनेक चाहत्यांना पडला. त्यात तिने कॅप्शन लिहिलंय की सबको करूंगी हाय, थंडी हो या गरमी, रोज पिऊंगी चाय. मात्र त्यानंतर तिच्या या फोटोला नेटकऱ्यांनी उलटसुलट कमेंट करायला सुरुवात केली. तर एकाने म्हटलंय की अभिनंदन, तुझं लग्न कधी झालंय? मात्र अक्षयाचं लग्न झालं नसून हे फक्त एका पात्रासाठी आहे असे तिने सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतील लतिका आवडायची का? कमेंटमध्ये नक्की कळवा.